ऐसा मत बोलो यार. ते काय म्हणते आने में गँग.
भैया
झालाच पाहिजे. तुम्हाला भ्रष्टाचारी सरपंच ग्रामसेवक आम्ही म्हणतो निलंबित झालंच पाहिजे. भ्रष्टाचारी तुम्ही ओरडा लागेल ना.
तुम्ही द्या.
आम्ही ओरडतो, आम्ही ओरडतो.
या अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरपंच ग्रामसेविका, भ्रष्टाचारी ग्रामसेवक अधिकारी.
आमच्या गावातील कुंभेफळ गाव, आदर्श गाव कुंभेफळ, छत्रपती संभाजीनगर, तिथे आम्ही काही कामासाठी तक्रार अर्ज केले होते BDO साहेबांना. त्या तक्रार अर्ज विरोधात सरपंचाचे पती सुधीर भाऊ लक्ष्मण मुळे यांनी मला जीवे मारून टाकण्यास धमकी दिली. बाबा, हा जीवे मारून टाकण्यास धमकी देतो, हे गावाला सरपंच कशाला आमचे, ते नसल्याला मारतो. ग्रामसेवकाकडे काही काम घेऊन गेलं तर ग्रामसेवक आरेरावीची भाषा करून काढून देतात, व्यवस्थित बोलत नाही. मग आमच्या गावाला तो ग्रामसेवक कशाला? आमच्या गावाला 20 वर्षापासून एकच ग्रामसेवक, 20 वर्षापासून त्याची बदली नाही, काय नाही, काही फक्त एक कागदपत्री दर्शवण्यासाठी त्याला टोनगाव गावामध्ये एक बदली करून त्यांची 6 महिन्यात परत इकडे घेतले. 6 महिन्यात त्याला परत इकडे घेण्यात त्याचे खरे कारण काय, कोणाच्या दबावाखाली घेतले बाबा? 20 वर्षापासून एकच ग्रामसेवक, परत काही कामगार सांगितलं त्या आम्हाला जीव मारून टाकायला धमक्या देते.
नाही, मग पुढील कारवाई काय केली तुम्ही नंतर?
पोलीस कारवाई मी त्यांच्यावर NC दाखल केली होती, ही त्याची NCची कॉपी पोलीस स्टेशन. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत त्यांच्यावर काही कारवाई केलेली नाही.
काय कारण करण्याचं काही त्याच्यावर काही दबाव आहे पोलीस?
त्याचे खरे कारण काहीच माहीत नाही. तो गावचा सरपंच नसून एक गावचा नागरिक असून तो ग्रामपंचायतमध्ये स्वतः वर्चस्व चालवतो दमदाटीने. बाबा, खरे वर्चस्व चालवण्याचे त्याचे खरे कारण काय? त्यांना आजपर्यंत काही कोणी विचारपूस केलेली नाही, कशामुळे नाही केलेली. परत त्याच्यानंतर आम्ही हा अर्ज केला होता, तक्रार अर्ज BDO मॅडमला, 8 साहेबांना आम्ही अर्ज केलेला होता. त्याच्यामध्ये विस्तार अधिकारी आले DN मगर साहेब. मग DN मगर साहेब आलते तर मग यांनी ग्रामपंचायतच्या काड्या लावून आमच्याकडून कागदपत्रे काय घेतले? यांना काड्या लावायचे खरे कारण काय होते? यांनी काय चोरी केली होती त्याच्यामध्ये काड्या लावायला? तुम्हाला चोरी नाही केली तर मग काड्या कशाला लावताय तुम्ही? तेच खरे कारण काय?
परत हे उपसरपंचाचे बॅनर छापते ग्रामनिधीतून. यांना सरकारी परमिशन आहे का बाबू सरपंचाचे बॅनर छापा म्हणून ग्रामनिधीतून? त्यांना ते विचारलं ते त्यांचे आरेरावीची भाषा करून आम्हाला दमदाट्या करतात. परत त्याच्यामध्ये ग्रामसेविका तायडे मॅडमला मी माहिती अधिकार मागवला होता 2020 पासून. तर माहिती अधिकार मागवल्यामुळं ग्रामसेविका तायडे मॅडम मला असं म्हणाल्या की बाबा मला गव्हर्नमेंटच्या नियमानुसार 100च पेजेस तुम्हाला माहिती देता येते, असा नियम आहे का कुठे? तसा नियम असेल तर आम्हाला दाखवून द्या कागदपत्रे. बस आमची हीच इच्छा आहे. बस आम्हाला त्यांच्यापासून त्रास होतोय, ग्रामसेवक आणि सरपंच म्हणून त्यांना निलंबित करून टाका.
आज तुम्ही उपोषण करता आता, याच्यानंतर तुमची मागणी जर मान्य झाली नाही पुढचं पाऊल काय राहील?
हा, पुढचा पाऊल आम्ही आमच्या पद्धतीने पाहू. बाबा आम्ही आमरण उपोषण जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही.